नाट्यसंस्कारातून व्यक्तिमत्व विकास घडवणारी संस्था Natyasanskar Kala Academy, Pune.
नमस्कार. Natyasanskar Kala Academy या संस्थेचा संस्थापक आणि प्रमुख विश्वस्त प्रकाश पारखी. Natyasanskar Kala Academy चव्वेचाळीस वर्ष नाट्य प्रशिक्षणाचं काम करते आहे. आम्ही उन्हाळी सुट्टीमध्ये पंधरा दिवसाची शिबिरं घेतो आणि यानंतर जुलैपासून रविवार सत्र घेतो. दोन महत्त्वाच्या स्पर्धा गेली तीस वर्ष आम्ही घेतो आहे. दिवाकर स्मृती नाट्यछटा स्पर्धा आणि भालबा केळकर स्मृती करंडक नाटुकल्यांच्या स्पर्धा, अभ्यास नाट्य स्पर्धा. त्यानंतर विविध राज्य बालनाट्य स्पर्धांमधून आमची संस्था भाग घेते. गेल्याच वर्षी राज्य बालनाट्य स्पर्धेमध्ये पुणे केंद्रावरती आपलं नाटक पहिलं आलं आणि त्या नाटकाचे संपूर्ण महाराष्ट्रात अनेक ठिकाणी या नाटकाला पुरस्कार मिळाले. अतिशय नाटक गाजलं, ते म्हणजे जीर्णोद्धार. एका वर्षात सत्तावीस प्रयोग या बालनाटिकेने केले. हा गेल्या वर्षीचा विक्रम आहे. त्यामुळे बऱ्याच पालकांना असं वाटतं की पंधरा दिवस झाल्यानंतर पुढं काय, तर या पंधरा दिवसामध्ये ज्या मुलांकडे खरोखरच गुणवत्ता आहे आणि ज्या पालकांना ही गुणवत्ता लक्षात आल्यावर त्यासाठी त्यांना काम करायचं आहे, त्यांच्यासाठी आमच्या बालनाट्यांमध्ये आम्ही त्यांना संधी देतो. नाट्यछटा स्पर्धांमध्ये आपल्याला सहभागी होता येतं. नाट्यछटा स्पर्धेत सहभागी झाल्यामुळे आज अनेक मुलांना त्याचा फायदा झालेला आहे. वेगवेगळ्या स्पर्धातनं भाग तर घेतोच, परंतु आमची नाट्य कार्यशाळा फक्त पाच ते आठ, नऊ ते सोळा या वयोगटापुरतीच मर्यादित नाही, तर पालकांसाठी बारावीनंतरचा अभिनय प्रमाणपत्र वर्ग हा सुद्धा आम्ही घेतो, जो सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठांनी मान्यता प्राप्त केलेला आहे. त्याच्यासुद्धा आमच्या दोन बॅचेस झालेले आहेत. आता मात्र उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये आपण हे दोन पाच ते आठ आणि नऊ ते सोळा या वयोगटासाठी कार्यशाळा घेणार आहोत आणि मोठ्यांसाठी कार्यशाळा जूनमध्ये सुरू होणार आहे. दोन हजार तेवीस या वर्षीच्या एप्रिल मे महिन्यामधील नाट्य कार्यशाळा या विषयावरती आपल्याशी संवाद साधणार आहे. सगळ्यात महत्त्वाचा पहिला जो प्रश्न असतो तो म्हणजे या शिबिरात नेमकं शिकवणार काय? पाच ते आठ वयोगटासाठी तुम्ही प्राथमिक शिक्षण म्हणजे काय देणार? तर पाच ते आठ वयोगटासाठी एकतर नाट्यखेळ हे दोन्ही गटासाठी असतात.
परंतु पाच ते आठ वयोगटासाठी नाट्यखेळाबरोबरच कथाकथन, नाट्यछटा आणि अभिनय गीत हे सगळ्यात महत्त्वाचं शिकवण्याचं तंत्र असतं. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आपण नाट्यविषयाची परीक्षा घेतो आणि या परीक्षेमध्ये सुरुवातीला आपली ओळख, स्वतःचं नाव सांगता येणं, पत्ता सांगता येणं, त्यामुळे या नाट्यशिक्षणामुळे पंधरा दिवसात कोणी नट तयार होणार नाही, पण एक चांगलं व्यक्तिमत्व घडवण्याची प्रक्रिया सुरू होणार आहे. त्या मुलाला स्वतःचं छानपैकी नाव सांगता आलं पाहिजे, पत्ता सांगता आला पाहिजे, आपल्याला काय आवडतं ते सांगता आलं पाहिजे आणि मुळात त्याचा कल बऱ्याच वेळा पाच ते आठ वयोगटामध्येच आपल्याला त्याचा कल कळतो की ह्याला गाण्याची आवड आहे का नृत्याची आवड आहे का चित्रकलेची आवड आहे. व्यक्तिमत्व विकास म्हणजे पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट, आणि ही डेव्हलपमेंट जर लहान वयात सुरू झाली तर ती नक्कीच फायदेशीर असते. आता पाच ते आठ वयोगटासाठी आता सांगितल्याप्रमाणे कथाकथन, नाट्यछटा, बाल अभिनय गीतं यातून आम्ही त्यांना अभिनय शिकवतो, इतरही गोष्टी शिकवतो. रंगमंचावर कसं वावरायचं, कसं उभं राहायचं, हातवारे कसे करायचे, वाचिक आंगिक अभिनय हा सगळा यामध्ये येतो. नऊ ते सोळा या वयोगटासाठी मात्र विषय अधिक विस्तारित होतात. नाटक लेखनापासून ते नाटक दिग्दर्शन कसं करतात, कलाकारांची निवड कशी होते, यासाठी रंगभूषा कशी केली जाते, वेशभूषेचा विचार कसा केला जातो, रंगमंचाचा नकाशा कसा असतो, रंगमंचाचा कोणता भाग प्रभावी असतो, रंगमंचावरती प्रकाशयोजना कशी केली जाते, या सगळ्या तांत्रिक बाजूंची सुद्धा आम्ही या पंधरा दिवसात ओळख करून देतो. तर पंधरा दिवसामध्ये या मुलांना दिशा देण्याचं काम आम्ही करतो. यामुळे नट नाही झाला तरी व्यक्तिमत्व विकसित नक्की होतं असा माझा चव्वेचाळीस वर्षाचा अनुभव आहे. नाट्य कार्यशाळा आम्ही एवढ्यासाठी म्हणतो की नाट्य कार्यशाळा याचा अर्थ फक्त अभिनय आहे, फक्त acting नव्हे, तर नाटक हे सगळ्या कलांचं एकत्रीकरण आहे. नाटक हे शिकताना पण आनंद होतो, नाटक हे करताना पण आनंद होतो आणि आपल्या सगळ्यांना अनुभव आहे की नाटक बघताना पण आनंद होतो. तेव्हा हा आनंद घेण्यासाठी, हा आनंद देण्यासाठी प्रत्येकाने नाट्य शिक्षण घ्यावं अशी आमची इच्छा आहे आणि यासाठी गेले चव्वेचाळीस वर्ष आम्ही हा प्रयत्न करत आहोत आणि आमच्या या प्रयत्नांना खूप चांगलं यश आलेलं आहे. कारण आज अतिशय आघाडीचे दूरदर्शन, चित्रपट, नाटक यामध्ये आघाडीचे जे कलाकार आहेत ते आमचे विद्यार्थी आहेत. मग सुबोध भावे, सोनाली कुलकर्णी, अथर्व कर्वे, शिवानी रांगोळे, अगदी अगदी अलीकडंसुद्धा प्रियदर्शनी इंदलकर ही गाजत असलेली अभिनेत्री ही सुद्धा आमची विद्यार्थिनी आहे. कोण कोण शिकवतं असं नेहमी विचारलं जातं. आमचे जे हे सगळे विद्यार्थी सेलिब्रिटी आहेत हे सगळे अभिनेते आहेत, परंतु अभिनय येणं वेगळं आणि अभिनय शिकवणं वेगळं. या सगळ्या गोष्टीमध्ये जी मंडळी पारंगत आहेत, यामध्ये अनेक पुरस्कार मिळवलेत, वर्षानुवर्ष या क्षेत्रामध्ये काम करतायत, अशी काही मंडळी मुलांशी संवाद साधतात, मार्गदर्शन करतात. मग रंगभूषा असो, वेशभूषा असो, रंगमंचाचं प्रत्यक्ष मॉडेल तयार करून त्यांना आपण दाखवतो आणि काही मुलं त्यानंतर स्वतः रंगमंचाचं मॉडेल तयार करतात. आता एवढे सेलिब्रिटीज आमचे विद्यार्थी आहेत, पण या सेलिब्रिटींचे फोटो दाखवून हे सेलिब्रिटी येणार आहेत असं खोटं सांगून आम्ही खोटी प्रसिद्धी करत नाही. या मुलांना शास्त्रशुद्ध शिक्षण देणं याकडे आमचं लक्ष असतं. दोन्ही गटांसाठी पंधरा दिवस सलग प्रशिक्षण असतं, रविवारी पण सुट्टी नाही. पहिल्या रविवारी मोठ्या गटाची परीक्षा असेल तर दुसऱ्या गटांचं प्रात्यक्षिक असेल आणि या दोन्ही गटांचं सादरीकरण हे शेवटच्या दिवशी नाट्यगृहामध्ये केलं जातं, की ज्याच्यामुळे हे सगळं शिकवलेलं त्यांना प्रत्यक्ष रंगमंचावरती जाऊन सादर कसं करता येईल या संदर्भात त्यांना एक छान अनुभव दिला जातो. रंगमंदिरातलं हे सादरीकरण पालकांसाठी, दोन पालकांसाठी विनामूल्य असतं आणि आप अधिक जर आपल्या घरचे येणार असतील तर त्यांचा त्यांच्यासाठी नाममात्र शुल्क आकारलं जातं. आणखीन एक महत्त्वाचा प्रश्न असा आहे की फी जास्त काय आहे? सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमची ही संस्था सार्वजनिक विश्वस्त कायद्याखाली नोंदवलेली आहे. याच्यात कोणीही व्यापारी संस्था नाही की या संस्थेत जास्तीत जास्त नफा मिळून तो फायदा कोणाच्या तरी खिशात जाईल अशी ही संस्था नाही. या संस्थेने गेली चार पाच वर्ष कोणतीही फी वाढ केलेली नव्हती, परंतु करोनाच्या बिकट काळामध्ये जेव्हा पालकांची पण आर्थिक अवस्था चांगली नव्हती त्यावेळी संस्थेनी पण ऑनलाईन प्रशिक्षण घेतलं, अतिशय नाममात्र दरामध्ये मुलांना शिकवलं आणि त्यांची ही नाट्याभिनयाची भूक त्या काळातसुद्धा क्षमवली. आपण सर्वजण जाणकार आहात की सर्व प्रकारची फी वाढलेली आहे. या मुलांना जास्तीत जास्त चांगल्या गोष्टी देण्यासाठी आता रंगमंचावरची संधी द्यायची, त्या नाट्यगृहाचं भाडं वाढलेलं आहे, त्यासाठी लागणारे विद्युत प प्रकाश योजना जी असते त्याचे दर वाढलेले आहेत. त्यामुळे या मुलांना कुठल्याही बाबतीत स्वस्तातली गोष्ट आपण देत नाही. तेव्हा दर्जेदार आणि शास्त्रशुद्ध शिक्षण देण्यासाठी या सगळ्या मार्गदर्शकांनासुद्धा मानधन द्यावं लागतं. त्यामुळे नाईलाजास्तव यावर्षी फी वाढ करण्यात आलेली आहे. परंतु यामध्ये या मुलांचं सादरीकरण याचं शूटिंग घेतलं जातं. या मुलांना पहिली परीक्षा याच फीमध्ये दिली जाणार आहे की जे नाहीतर ही परीक्षाची वेगळी फी आकारली जाते. त्यानंतर मोठ्या गटासाठी एक पुस्तक दिलं जातं ज्याची किंमत दीडशे रुपये आहे, की जे पुस्तक त्यांना कायमस्वरूपाचे मार्गदर्शक राहील, दुसऱ्या आणि तिसऱ्या परीक्षेसाठी ते उपयोगी पडेल असं पुस्तक हे या फीमध्येच विनामूल्य दिलं जातं. अनेक गोष्टी या याच्यामध्ये दडलेल्या आहेत की ज्या पालकांना वरवर पाहता दिसत नाहीत. तेव्हा माझी विनंती आहे की आपण हा अनुभव घ्या आणि गेले अनेक वर्ष आमचे अनेक पालक हा अनुभव घेत आहेत आणि खरं तर हे पालकच आमची जाहिरात करतात. Natyasanskar Kala Academy ही संस्था चव्वेचाळीस वर्ष काम करते आहे. आमच्या संस्थेची वेबसाईट आहे Natyasanskar dot com. Natyasanskar Kala Academy या नावाने यूट्यूब चॅनल आहे, तो तुम्ही सबस्क्राईब करा आणि ज्याच्यावरती मागील वर्षी रविवार सत्र असेल किंवा त्याआधीच्या नाट्यशाळा स्पर्धा असतील त्यावेळा विद्यार्थ्यांनी केलेली सादरीकरण आपल्याला बघायला मिळतील. Natyasanskar Kala Academy चव्वेचाळीस वर्ष व्यक्तिमत्व विकासासाठी नाट्य प्रशिक्षण देणारी आमची संस्था या उन्हाळ्याच्या सुट्टीत पुण्यामध्ये तीन शिबिरं घेऊन येते आहे. या तिन्ही नाट्य कार्यशाळा पुण्यातील वेगवेगळ्या ठिकाणी होणार आहेत आणि वयोगट आहे पाच ते आठ आणि नऊ ते सोळा. पाच ते आठ सकाळी दहा ते बारा आणि नऊ ते सोळा दुपारी बारा ते पाच. पहिली नाट्य कार्यशाळा होणार आहे सोळा एप्रिल ते तीस एप्रिल, वनिता समाज महाराष्ट्र मंडळासमोर टिळक रोड येथे. दुसरी नाट्य कार्यशाळा होणार आहे एक मे ते चौदा मे, ग रा पालकर शाळा, प्रतिज्ञा हॉलच्या गल्लीत, कर्वेनगर. आणि तिसरी नाट्य कार्यशाळा सरिता विद्यालय, मित्रमंडळ सोसायटी, पर्वती येथे. तर लवकरात लवकर या नाट्य कार्यशाळेत सहभागी होण्यासाठी eight four eight four nine three zero three three five या नंबरवर संपर्क करा.
नाट्यसंस्कारातून व्यक्तिमत्व विकास घडवणारी संस्था Natyasanskar Kala Academy, Pune.